काय नाव?
बघ नाही नवीन.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, लोकसभेच्या झाल्या, आता आपल्या आमदार निवडायचा.
हा. हा. आमदार निवड.
विद्यमान आमदार कोण आहेत?
आमचा नवीन यायला पाहिजे आता.
डायरेक्ट नवीन?
जुन्यांनी सगळ्यांनी वाटोळं केली.
काय वाटोळं गेले?
काय वाटोळं केलं? काय कामं केल्यात? काय गरिबांकडे लक्ष दिले त्यांनी?
काय लक्ष द्यायला पाहिजे होतं?
काय नाही, काय नाही, काहीच नाही केलं.
आता नवीन आमदाराला आमदारकी समजायला लागते 2-3 वर्ष.
हा, जातात जातात नवीन हे जे आले, काय गेले इकडल्या पार्टीतून घुस तिकडं नाही, तिकडल्या पार्टीतून इकडं जा. काय आला पाहिजे असे हे बदला बदला करणारे एक जागा धरून राहतात का?
तर नवीन कोण पाहिजे?
नवीन आम्हाला आता येईल तो येईल.
आता बा तुम्हाला मी नावं सांगतो, इच्छुक.
हा, आहे आम्हाला माहिती आहे.
कोण आहे?
आम्ही मोहीत ढमालेला काय देणार.
अच्छा, मोहीत ढमाले.
मोहीत ढमाले शाश्वत.
नाव फिक्स?
फिक्स.
आता मला एक सांगा, मोहीत ढमालेंना ओतूरच्या बाहेर कोण ओळखतं?
ओळखू वगैरे नाही ओळखू, पण आम्हाला तो यावा अशी आशा आहे.
मोहीत ढमालेच पाहिजे?
हा.
मत फिक्स?
बस ठीक.